नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण करंट सिच्युएशनमध्ये लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. ते म्हणजे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजेच माध्यमं या बाबतीत. तर मित्रांनो, लोकशाही ही एक प्रणाली नाही, ही आहे लोकांचा आवाज आणि लोकांची ताकद. मित्रांनो, न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळ ही तीन लोकशाहीची मजबूत स्तंभ आहेत. पण या तिन्हींच्या जोडीला एक स्तंभ आहे जो समाजाला सजग ठेवतो, सोबत प्रश्न विचारतो आणि सत्य समोर आणत असतो. तो स्तंभ म्हणजे माध्यमे, म्हणजेच मीडिया. हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ. पण मित्रांनो, आज हेच माध्यमं कधी खऱ्यापेक्षा भांडणं दाखवतात, तर कधी TRP साठी दिशाभूल करतात आणि कधी कधी तर सत्यापुढे मौन पाळताना आपल्याला दिसत असतात. तरीही मित्रांनो, या अंधारातही काही प्रकाश किरण आहेत, जे शोषितांसाठी बोलतात, जे समाजातल्या गरिबांना त्यांच्या आवाज म्हणून पुढे आणतात आणि हाच आहे आशेचा किरण आणि हाच आहे खरा मीडिया. तर मित्रांनो, आज काळाची गरज आहे वास्तव पाहणाऱ्या, विचार करणाऱ्या आणि बोलणाऱ्या तरुणांची, जे माध्यमांना प्रश्न विचारतील आणि समाजाला नवीन दिशा देतील. म्हणजेच कारण एक सजग समाजात एक खरी लोकशाही घडत असतो. त्या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सुरुवातीलाच पाहिलं, न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळ हे लोकशाहीचे तीन प्रमुख स्तंभ आहेत. हे आपण शाळेपासून शिकत आलो आहोत. पण यामध्ये एक घटक फार वेगळा आणि फार वेळा विसरला जातो, तो म्हणजे माध्यम म्हणजेच मीडिया. या माध्यमांनाही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असे गौरवाने म्हटले जाते. का? कारण माध्यमाचे काम आहे सत्य समोर आणणं, सरकारवर लक्ष ठेवणं, जनतेचे प्रश्न मांडणं आणि न्यायासाठी आवाज उठवणं. ज्या समाजात मीडिया सजग आणि प्रामाणिक असतो, त्या समाजात भ्रष्टाचाराला कधीच थारा नसतो. पण जिथे मीडिया बिकाऊ, पक्षपाती किंवा सनसनाटी बनतो, तिथे सत्य नेहमी दडपलं जातं आणि लोकशाहीची पूर्णतः मुळे खचतात. आज अनेक माध्यमं TRP साठी खोट्या बातम्या पसरवताना दिसत आहेत आपल्याला. तसेच जनतेच्या गरजा, त्यांचे प्रश्न आणि दुःख यांची जागा घेतली आहे ती म्हणजे सेलिब्रिटींच्या गॉसिप्स आणि उथळ चर्चांनी. मित्रांनो, म्हणूनच या चौथ्या आधारस्तंभाबाबत आपल्याला सजग राहावे लागेल. सामान्य माणसाचा आवाज बनणारी मीडिया हवी, फक्त सत्ता आणि पैशाच्या दबावाखाली वागणारी नाही. तर मित्रांनो, आज आपण सर्वांनी ठरवायला हवं, जे चुकीचे आहे त्याविरोधात उभं राहायचं आणि जे खरं आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. कारण लोकशाही म्हणजे केवळ निवडणुका नाहीत मित्रांनो, लोकशाही म्हणजे सतत सजग राहणं आणि एक सजगता घडवते एक जबाबदार नागरिक, एक निडर मीडिया आणि एक जागरूक समाज.
तर मित्रांनो, माध्यमांचे ऐतिहासिक महत्त्व बघायचे झाल्यास भारतातील स्वातंत्र्य चळवळीत माध्यमांनी अत्यंत मोलाची भूमिका बजावली होती. जसे की केसरी, द हिंदू, अमृता बाजार पत्रिका यासारख्या वृत्तपत्रांनी जनजागृती केली आणि ब्रिटिश सत्तेचा पर्दाफाश केला आणि लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागवली. मित्रांनो, लोकशाहीमध्ये माध्यमे ही वॉचडॉग म्हणजेच सरकारवर नजर ठेवणारा प्रहरी असते असे संबोधले जाते. संसदेत होणाऱ्या निर्णयांची पारदर्शकता, सरकारी योजनांच्या अंमलबजावणी, भ्रष्टाचार उघडकीस आणणं ही माध्यमांची जबाबदारी आहे. उदाहरणार्थ जर बघायचे झाल्यास 2010च्या 2G spectrum scam, NDTV, the Hindu आणि इतर माध्यमांनी या घोटाळ्याचे वृत्तांकन करून देशभरात पूर्णतः खळबळ उडवलेली होती. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, माध्यमांची सत्तेची जवळीक हे अडचणीचं महत्त्वाचे वास्तव आहे. आजची परिस्थिती मात्र खूप वेगळी आहे. अनेक मोठ्या मीडिया हाऊसवर राजकीय पक्ष, कॉर्पोरेट कंपन्यांचा अप्रत्यक्ष ताबा आहे. यामुळे पेड न्यूज, प्रोपगंडा जर्नलिझम आणि फेक न्यूजचा प्रादुर्भाव अत्यंत वाढताना आपल्याला आज दिसताना दिसत आहे. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास TRP scam 2020, Republic टीव्हीवर TRP वाढवण्यासाठी बनावट पद्धतीने रेटिंग्स वाढवल्याचा आरोप झाला होता. मुख्य म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या चर्चेचा विषय गोदी मीडिया म्हणजेच टीका आणि चर्चेचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आजच्या परिस्थितीत दिसताना दिसून येत आहे. बहुतांश राजकीय पक्षांच्या अजेंड्यांना बळ देणाऱ्या मीडियाला गोदी मीडिया अशी टीका करण्यात येत आहे. आपण बघतच आहोत, पत्रकारांची स्वायत्तता कमी होत आहे आणि काही चॅनल्स फक्त एकाच विचारधारेचे समर्थन करताना दिसत आहे. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास 2019च्या निवडणुकीत बहुतेक प्राईम टाइम्स डिबेट्स फक्त विरोधी पक्षांवर टीका करताना दिसले होते. तर मित्रांनो, स्वतंत्र पत्रकारिता आणि DigitalMedia हे एक सकारात्मक बाजू म्हणूनही ओळखल्या जाते. या उलट काही स्वतंत्र पत्रकार आणि DigitalMedia पोर्टल्स लोकशाहीचं खरं प्रतिबिंब आज आपल्याला दाखवताना दिसत आहेत. उदाहरणार्थ बघायचे झालं, अल्ट न्यूजने अनेक फेक न्यूजचे खोटेपणा समोर आणले होते, विशेषतः कोरोना काळामध्ये, जे आपण अल्ट न्यूज ॲन्युअल रिपोर्ट 2021 वर या साईटवर जाऊन सुद्धा आपण बघू शकता. मुख्य म्हणजे माध्यमांचं भवितव्य आणि आपल्याला काय करायला हवं. मित्रांनो, भारतासारख्या देशात माध्यम लोकांच्या विचारांचे प्रतिबिंब असावं लागतो, पण त्यासाठी गरज आहे संपादकीय स्वातंत्र्याची, पारदर्शक मालकी व्यवस्थेची, पत्रकार सुरक्षिततेची आणि जनतेच्या माध्यम साक्षरतेची. विद्यार्थी मित्रांनो, 2023मध्ये इंडियाज प्रेस फ्रीडममध्ये भारत 161व्या स्थानावर गेला होता. आपण बघू शकता, 2021मध्ये 142वर स्थानावर होता, 22मध्ये 150, 2023मध्ये 161व्या स्थानावर, 2024मध्ये थोडी सुधार होऊन 159 आणि 2025मध्ये 151व्या स्थानावर. ही आकडेवारी आपण बघू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकशाही हा शब्द फक्त पुस्तकात वाचायचा विषय नाही, तो जगायचा विषय आहे. आपण म्हणतो लोकशाहीचे चार आधारस्तंभ: विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया. पण आजचा चौथा स्तंभ मीडिया खरोखरच लोकांसाठी काम करतोय का? जिथे लोकांच्या समस्या, त्यांच्या गरजांवर चर्चा व्हायला हवी, तिथे दिसतात फक्त चर्चेच्या नावाखाली भांडणं आणि TRPसाठी मुद्दाम तयार केलेले ड्रामे आणि जनतेच्या आवाजाऐवजी सत्तेचा प्रचार. मग प्रश्न उभा राहतो, समाजासाठी काम करणाऱ्या आपल्यासारख्या लोकांनी आता काय करायचं? उत्तर एकच आहे, आपणच हा पोकळपणा ओळखायचा, आपणच लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवायची आणि आपणच चौथा स्तंभ पुन्हा लोकशाहीच्या कामात आणायचा. मित्रांनो, समाजातल्या शेवटच्या माणसाची गोष्ट जेव्हा बातमी बनते तेव्हा खरा मीडिया जागा होतो. त्यामुळे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपली भूमिका फक्त मदत करणारी नाही, तर माहिती देणारी, जागृती करणारी आणि अन्यायाविरुद्ध बोलणारी असावी लागते. कारण मित्रांनो, लोकशाही तेव्हाच मजबूत होते जेव्हा समाजातलं प्रत्येक कार्य सत्य, संवेदनशीलता आणि जबाबदारीनं केलं जातं. आणि हेच आपल्याला शिकवते. सामाजिक कार्य म्हणजे लोकांच्या हक्कांसाठी, सत्यासाठी आणि न्यायासाठी चाललेली सातत्यपूर्ण चळवळ असते. माध्यम म्हणजे केवळ बातमी सांगणारी संस्था नाही आहे मित्रांनो, ती लोकशाहीची श्वासवाहिनी आहे. जर चौथा आधारस्तंभच कमकुवत झाला तर संपूर्ण रचनेलाच धक्का बसेल. आपण सर्वांनी जागरूक नागरिक म्हणून योग्य प्रश्न विचारणे, स्वातंत्र्य माध्यमांना प्रोत्साहन देणे आणि खोट्या माध्यम माहितीपासून सावध राहणे हे आपलं कर्तव्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चौथा आधारस्तंभ फक्त इमारतीचा भाग नाही, तर तो लोकशाहीचा एक महत्त्वाचा आत्मा आहे.